नमस्कार, मी सुकेशनी आणि Sukeshni's recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण पोह्यांपासून क्रंची, क्रिस्पी आणि टेस्टी असा नाश्ता बनवणार आहोत. तर यासाठी मी इथे एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे जाड किंवा पातळ कोणतेही चालतील. तर हे पोहे आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी इथे 2 पाण्याने हे छानपैकी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे पोहे एखाद मिनिटभर छानपैकी भिजवायचे आहेत. 1 मिनिट झालेला आहे आणि आपले हे पोहे छानपैकी भिजले आहेत. मी यामधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान सॉफ्ट असे हे पोहे भिजलेले आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये हे पोहे आपण घालणार आहोत. त्याचबरोबर एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे सुद्धा आपण यामध्ये काढणार आहोत. सर्व जिन्नस एक एक वाटी घेतलेला आहे. त्याचबरोबर दहीसुद्धा मी एक वाटी इथे घेतलेलं आहे. हे तिन्हींचं मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये काढत असताना सुरुवातीला चालूबंद चालूबंद या पोझिशनमध्ये आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे तयार करून घेतलेलं आहे. याचं बॅटर छानपणे तयार करून घेतलं आहे आणि आपल्याला हे अर्धा मिनिट छानपैकी फेटून फेटून घ्यायचं आहे. हे छानपैकी मी फेटून घेतलेलं आहे. याचबरोबर आपल्याला आता इथे काही साहित्य यामध्ये घालायचे आहे. इथे मी मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. 2 हिरवी मिरची तीसुद्धा बारीक कट करून घेतली आहे. 3 ते 4 मिरे मुद्दामच मी इथे जाडसर घेतलेले आहे आणि आल्याचा तुकडा हा किसून घेतला आहे. त्याचबरोबर 1 चमचा जिरे देखील घेतलेले आहेत. हे सर्व मिश्रण आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला अर्धा मिनिटभर छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. याबरोबर चवीप्रमाणे मीठ देखील यामध्ये घालायचं आहे. तुम्ही बघू शकता मी छानपैकी याला मिक्स करून घेत आहे एक अर्धा मिनिटभर. मस्त छानपैकी हे फेटलेलं आहे. आता ही लास्ट स्टेप आहे. इथे मी अगदी चिमूटभर बेकिंग सोडा वापरत आहे आणि याचबरोबर थोडंसं पाणी यामध्ये ॲड करत आहे, जेणेकरून यामध्ये छानपैकी हवा भरेल. इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती.
तेल हे छानपैकी गरम झालेलं आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे. तर मी इथे बॅटरमधला थोडासा तुकडा यामध्ये घातलेला आहे. तुम्ही बघू शकता हे छानपैकी तळून वरती आलेलं आहे. याचा अर्थ आपलं हे तेल छानपैकी गरम झालं आहे. त्याचप्रमाणे मी इथे सर्व छोटे छोटे वडे यामध्ये घातलेले आहेत आणि ते फुलून छानपैकी वरती आलेले आहे. त्याचबरोबर आपले इथे सर्व वडे तयार आहेत. तुम्ही बघू शकता किती छान कलर टेक्स्चर आलेला आहे याला. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.